भगवान मेघे मुश्ताक भाई तसे युवक आघाडीचे अमोल दादा श्याम दादा निलेशदादा जाधव पल्लवी भाई गणेश इवे आणि भारतीय माता मासाभेच्या तमाम पातळी आहेत तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी वडील आणि मंडळी आणि या चळवळीच्या या लढाईतल्या तमाम युवक साथीदारांना मला जय जिजाऊ जय शिवाय जय ज्योती जय क्रांती जय लवजी जय मंडळ असलाही वर्गातू आणि पहिले जर खान्देश मध्ये आबेरमध्ये जळगाव भोसा कोणी चुकून म्हणत असेल की वंचित बहुजन आघाडीची ताकद कमी झाली वंचितची हवा कमी झाली तर एवढ्या मुसळधार पावसामध्ये या ठिकाणी जमलेल्या फक्त पक्क पोहोचला आणि त्यांना कळेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद कुठेही कमी झालेली नाही किती पाऊस असो किती वादळ असो वंचित बहुजन आघाडीचे युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतात सभेला उपस्थित राहतात मोर्चा आंदोलनामध्ये उपस्थित राहतात आणि आजची सभा अशी सक्सेस केली तसे घेणारा प्रत्येक कार्यक्रम सुद्धा सक्सेस करून ते सगळ्यांना जाऊन सांगायची गरज आली

फेमसिटी म्हणून पण सौदाच्या नागरिकांनी हे कळलं पाहिजे की आपण स्वतःला बनाना सिटी म्हणत असतो तरी इकडच्या सरकारनी आणि शासनाने बनाना सिटी म्हणता म्हणता आपल्याला विकासाच्या नावावर आपल्या हातात केलं पण चर्चा वेगळीकडे विषय वेगळीकडे ना तुम्ही टी व्ही चॅनल लावला किंवा रस्त्यावर गेला तर तुम्हाला एकच गोष्ट दिसेल सगळीकडे देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवास पण त्या देवा भाऊच्या पाठ्याने इकडच्या तरुणाच्या नोटाचे प्रश्न सोडणार आहेत का आपल्यावरती आज ती परिस्थिती सुटणार आहे का नाही आणि हे कशा म्हणतात कारण इकडचं भाजप सरकार त्यांना पाहिजे ते करत आलंय मीडिया त्यांच्या खिशात आहे मोदी मीडिया भाजप जे म्हणणार त्यांचीच राह आणि आपण योग्य प्रश्न विचारत नाही आणि योग्य पद्धतीने प्रश्न विचारत नाही ही सगळी गोष्ट आपल्याला समजून घेतली पाहिजे आज जर आपण तरुणांचा प्रश्न बघितला तर आपल्या खात्यात स्कॉलरशिपचे पैसे येतात का नाही ज्या स्कॉलरशिप आपल्याला मंजूर झाले त्याचे पैसे आपल्या खात्यात येत नवीन स्कॉलरशिप इकडच्या सरकार रद्द करायला मागे लागली आपण शिक्षण घेतलं तर तुमच्या हाताला नोकऱ्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये इकडच्या तरुणांना सांगा किती किती तरुणांच्या हाताला नोकऱ्या ही परिस्थिती आहे आणि आपण तरी शांत राहिल्यावर विचारलं तर आपण समजून घ्या की चूट कोणाची जर आपण गल्प बसलो जर आपण शांत राहिलो तरी लोक समजणार की हे त्यांना येणं बनवत नाही यांना मूर्ख बनवत नाही हे काही बोलणार नाही आणि ही परिस्थिती आज आपण आपल्या सर्वांवरती ओढून जाते हे लक्षात इतके सारे केळी कामगार आपल्या इकडे काम करतात केळी कामगारांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या वेतनासाठी त्यांच्या भट्ट्यासाठी त्यांच्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी इकडच्या सरकारने शासनाने काय केलं नाही आपल्याचपैकी कितीतरी लोक आहेत ज्यांच्या घरच्यातल्या ओळखीतले केळी कामगार म्हणून काम करतात दोन हजार चोवीसच्या विधानसभामध्ये शमीबा नाईकने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला होता की ऊस कामगार आणि साखर महामंडळ या धर्तीवरती आपण आपल्या राजेमध्ये एक केळी महामंडळ स्थापन करूया आणि इलेक्शन केली असतील तरी परत नाही पडत केळी महामंडळ स्थापन करणं आणि त्याच्यासाठी लढत राहणारी बहुजन आघाडीचं काम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इकडच्या केळी कामगारांसाठी एक केळी महामंडळ वरची बहुजन आघाडी येत्या काळामध्ये नक्कीच उभं करेल हे आपल्या सर्वांना आणि याच्यासाठी आपण लढत राहू बोलत राहत पण आपल्या सर्वांना एक प्रेम काम करायला तयार तयार लढायला तयार का नक्की म्हणून काढणार नाही इथे म्हणायचं पुढे पाठवले करायचं हा प्रकारे मंजूर आहे का आता काही गोष्टींकडे आपण सर्व प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे तुम्ही सर्व म्हणता लढायची तयारी आहे बरोबर मी ककुमी पकडली तुमची पकडू ना आता काही गोष्टी लक्षात घ्या आणि कसं काम करायचंय काय काम करायचंय हे पण आपण समजतो मागच्या वेळेस आठवत असेल शमू खाता यांच्या प्रचारासाठी कोणाला हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी आलो होतो आपल्या आपल्यापैकी बरीच लोक माझ्या आम्ही होती आपण इकडे पोचवायला भेटलो बरोबर कोण कोण होते वर करून दाखवला इकडे असलेली बरीच लोक होते तिकडनं आपण रूम वरती गेलो जिकडे माझ्या राहायची सोय केली तिकडे आपण चर्चा करत बसतो तिकडे कमीत कमी एक चाळीस पोर असते आज पण तिकड तिकडच्या पोरांना एक सोपा प्रश्न मी विचारला की तुम्ही इकडे सेल्फी घ्यायला आला आपण सेल्फी नंतर पण त्याच्यावर महत्वाचं आपण शमी माताच्या प्रचारासाठी आलो शमी माताईंचा प्रचार कसा करणार शमी माताचा विजय कसा निश्चित करणार त्याच्याबद्दल तुमच्याकडे कोणत्या आयडिया आहेत कोणत्या स्ट्रॅटेजी आहेत कोणत्या संकल्पना आहेत हे आपण चर्चा करतो एक तास बसून राहिलं तुम्ही एका पोराने तोंड उघडलं कोणाकडे स्ट्रॅटेजी नव्हती मी विचारलो शमी कशी जिंकणार दादा जिंकणार ना कशी जिंकणार तुम्हाला नाही माहिती तुमच्या उमेदवाराला कसं लिंकवायचं तर पुढे आपण निवडणुकीत आणि ह्या पद्धतीने काम करत असताना तुम्हाला सगळ्या बाजूनी सक्षम व्हायला लागलाय शमी खूप महत्वाचं म्हणून गेले की युवक म्हणजे काय तरुण म्हणजे काय आपलं काम काय आपली भूमिका काय बॉडी बनवणं फोटो काढणं सेल्फी काढणं इकडे काम थांबत नाही मोर्चामध्ये नुसतं मी आज आमच्या टाकून जाऊन नारे लावणं बाईकवर आणून फिरणं आपलं काम होत नाही आपल्याला भूमिका समजायला लागतात आपल्याला विचार समजायला लागतात जर तुम्ही शमीबाईचे बाळासाहेबांचे किंवा वंचित रोजन आघाडीचा कोणत्याही पदाधिकाऱ्यांचे विचार पुढे गेले नाही तर लोक सुद्धा आहेत का आपल्याला दुसऱ्या बाजूला आपल्याला काय करायचं असतं फोटो काढायचा आता खरं खरं सांगा तुम्ही आणि मी ते शाळू खाण्यापोशन दिसतो का ती आपले कोकणात दोन चार मतं वाढणार आहेत पक्षाची नाही मग पक्षाची मत कशाची वाढणार आहेत विचार मांडून भूमिका मांडून पक्षाने काय काय काम केले ते मांडून ते मांडायला आपण तयार होता नाही ते आपण घेऊन जायला तयार नाही तर युवक म्हणून आपली भूमिका काय आपलं काम काय आणि या चळवळीला या पक्षाला आपलं योगदान काय हे आपण सर्वांनी समजून घ्यायचे असतो खरंच त्याच पुढे जात असताना आपल्याला आठवत असेल तर निवडणुकीच्या काळामध्ये अजून एक प्रकार वाढला होता काँग्रेसची काही लोक होती त्यांनी आपल्यावरती वंचितचे बी टीपेल भाजपाकडून पैसे घेतात गरीब उमेदवार आहेत फाटके उमेदवार आहेत फाटके पक्ष आहेत फाटका समाज आहे त्यांच्याकडे चार गाड्या घेऊन यायची फिरायची लायकी नाही चाळीस वीस वीस गाड्या घेऊन कशा फिरतात आता माझ्या तरुण बांधवांना तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही हे सगळं ऐकून कसं घेता तुम्ही हे सगळं ऐकून गप्प कस बसता पुढच्या वेळेस कोणी आता भाषण केलं तर चालल्या तिकडच्या तिकडे टाकून द्या की आपली लायकी काय काय ते अपडेट माझी आणि बहुतम बिलकुल नाही ते आपण मी आणि दुसरी मुद्दा की जर असा प्रचार करत तुमच्या उमेदवारांबद्दल तुमच्या समीमाना बद्दल असा प्रचार पण कोण फिरत असेल तर तुम्ही त्यांना फिरू कसा देत आहे हो का आठ पाय गोटा घरी बस फिरू आणि इकडं म्हणलं मला खास म्हणत आहे पाच सहा मागाला फिरत होते तुम्हाला काही नको आलं नाही तो कुठायला तू आपले बुद्धेपी चे घंटा समजून घ्या आपल्या सर्वांसमोर खूप बिकट परिस्थिती आली आहे आणि आपल्याला आजपर्यंत चालणार नाही आपल्याला आक्रमकतेने आपल्याला जोशाने आपल्याला ताकदीने लढायचंय आणि तुम्ही सगळे म्हणला तुम्ही लढायला तयार आहात इम्पॉय विचार तयार आहात की नाही मित्रांनो आणि तुम्ही तयार असला पाहिजे कारण परिस्थिती वाईट मला म्हणतात आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भिडेची किडे सुद्धा फिरायला लागले मोठ्या प्रमाणामध्ये आणि जिकडे जिकडे आपल्याला बाजी करून भर काढतात तिकडे तिकडे भिडे फिरायला लागतात ते आपण सर्वांनी मिळू शकतो जिकत तिकडचा आंबेडकरवादी तरुण सक्षम होतो स्वतःचा वस्ती स्वतःची गल्ली स्वतःचा मोहल्ला स्वतःचा विहार स्वतःचा समाज आणि स्वतःचा पक्ष आणि स्वतःची चळवळ हा स्थान धाड धंद भेद विचार भूमिका घेऊन वाचायला लागतो तेव्हा भिडेचे भिडे काय स्वतः भिडे सुद्धा तुमच्या जिल्ह्यात नाही येणार एवढं लक्षात ठेवायचं आणि मित्रांनो की आता येणारा काय आपला आहे आपले जे सिनियर मंडळी होते ज्येष्ठ मंडळी होते त्यांनी आपल्यासाठी बरेच लढले बरेच भोगले आणि जर आपण सक्षमपणे ही चळवळ पुढे जाऊन घेऊ नाही जाऊ शकलो जर आपण ही चळवळीचा भार आपल्या कांद्यावर घेऊ नाही शकलो तर आपण बाबासाहेबांच आणि त्याच्यानंतर प्रत्येक आंबेडकरी नेत्याचं मिशन हे पेल करतोय लक्षात आणि हे मिशन झालेला आपल्याला परवडणार आहे का परवडणार आहे प्रेव का उद्या परत तर परवडणार आहे का आपल्याला लढायला आपल्याला लढून जिंकायला लागणार आणि त्यासाठी आपल्या सर्वांची स्थाप आणि आपल्या सर्वांची एकता ही खूप गरजेचे आपण सर्व एकत्र घेऊन आहात का

तिकडच्या आमदारांच्या पोरांनी त्यांची हत्या केली ज्या काँग्रेस राष्ट्रवादी आणि मोबाईल सेनांनी त्यांची मत घेतली ते आमदाराच्या विरुद्ध समोर बोलायला घाबरत होते जर सुलेमान शेख साठी कोणी आंदोलन केलं असेल तर सुलेमान शेख ना नाही म्हणून कोणी आंदोलन केलं असेल तर हे वंचित बहुजन आपल्या इम्रान नाईक म्हणून एक व्यक्ती होते त्यांचा मर्डर झाला होता

तुम्हाला दोन स्टेटमेंट सांगतो काल एक मुलाखत होती इंडिया टुडेच्या चॅनलवरती मुलाखत होती आणि त्या मुलाखतीमध्ये की खासदार म्हणून त्यांचं एक स्वप्न आहे त्यांचं एक ड्रीम आहे खासदार म्हणून की त्यांना जाती आरक्षण संपून आर्थिक आरक्षण करत त्या देशामध्ये आणायचं आता ज्या लोकांना आर्थिक आरक्षण राहण्याचं आहे आणि जाती न्याय आरक्षण संपवायचं आहे त्यांना आपण आंबेडकर म्हणू का आपण त्यांना आपल्या पेटी म्हणू का त्यांना आपण आपल्या विचारायचं म्हणायचं का आणि तुम्ही मला सांगा की ज्या लोकांना आरक्षण संपवायचंय बाळासाहेबांनी त्या लोकांची युती करायची का सांगा आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी की कोर्टात जाऊन मुद्दा सोडवायला तुम्ही एकतर बाळासाहेब आंबेडकर नाही तर ते सोडून द्या आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवलं तुमचं काम नसेल वाटत तर तिकडे एका वंचिताला बहुत जणारा आदिवासाला मुसलमानाला किंवा दलितला बसवा ते तुम्हाला बरोबर दाखवतील की संविधान आणि लोकशाही कसे वाचवायचं Бул <laughs> комнатада